नांदेड शहरातील संघसेन नगर येथील सक्षम ताटे या तरुणाचा खून करण्यात आला होता. वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या अंजली आंबेडकर यांनी सक्षम ताटे यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. त्यानंतर अंजली आंबेडकर यांनी माध्यमांशी संवाद साधला. सक्षम ताटे याचा खून हा जात वर्चस्ववादातून झालाय. सक्षमला लवकर न्याय मिळायला हवा अशी आमची मागणी आहे. शिवाय आंचलच्या सर्व शिक्षणाची जबाबदारी वंचित बहुजन आघाडी घेणार असल्याचं अंजली आंबेडकर यांनी सांगितलंय.
27 तारखेला सक्षम ताटे या अतिशय युवा एका मुलाची हत्या झाली आणि त्या सगळ्या आज जे त्याची हत्या झाली त्याला आंतरजातीय मैत्रीची आणि एकमेकांशी असलेल्या बांधिलकीची खूप मोठी पार्श्वभूमी आहे. सक्षमची असलेली मैत्री तोडावी याच्यासाठी आचलवरती पुन्हा पुन्हा तिच्या कुटुंबाकडनं दडपण आणली जात होती. हे आचलनी 2 व्हिडिओ रिलीज करून त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. सक्षम ती 18 वर्षाची पूर्ण होण्याच्या आधी एकदा तक्रार करून त्याला पॉक्सोमध्ये अडकवलं होतं, पण त्याच्यातनं ती 18 वर्षाची पूर्ण झाल्यावरती तो गुन्हा खोटा होता, माझ्यावर दडपण आणलं होतं, हेही तिने सांगितलेलं आहे. ज्या दिवशी सक्षमची हत्या झाली त्या दिवशी त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करायला पुन्हा आचलला पोलीस स्टेशनमध्ये नेलं होतं आणि तिथे पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा तिने अत्यंत ठामपणाने सांगितलं की माझी कुठलीही तक्रार नाही आहे. आणि आचलच्या बयानानुसार पोलिसांनी तिच्या समोरच तिच्या भावाला सांगितलं की तू एवढ्या बाकीच्या सगळ्या प्रकरणं घेऊन पोलीस स्टेशनमध्ये येतो, त्याच्यापेक्षा त्या मुलाला मार आणि मग पोलीस स्टेशनमध्ये ये. या सगळ्या गोष्टी आचलने तिच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. हे प्रकरण हे जात वर्चस्ववादातनं घडलेलं प्रकरण आहे, पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की असे प्रसंग जेव्हा घडतात तेव्हा कित्येक वेळेला त्या मुलाची पार्श्वभूमी ही गुन्हेगारी प्रवृत्तीची होती याचा जास्ती बाऊ केला जातो आणि त्याच्यामुळे घडलेल्या गुन्ह्याचं एक क्षुल्लकीकरण करणं याचा एक जो जाणीवपूर्वक पोलिसांकडनं प्रयत्न केला जातो तो होऊ नये आणि त्याच्यात सक्षमला न्याय मिळायला पाहिजे. आमची नांदेड पोलिसांकडनं अशी अपेक्षा आहे की याच्यापूर्वी अक्षय भालेरावच्या प्रकरणामध्ये जे घडलं ते आता घडणार नाही आणि अतिशय निपक्षपातीपणे पोलीस याची चौकशी करतील आणि अक्षयच्या कुटुंबाला जसा न्याय मिळाला नाही तसं न घडता सक्षमच्या कुटुंबाला त्याच्यामध्ये निश्चितपणे न्याय मिळेल. दुसरी माझी जाहीरपणे आता पोलिसांना एक अशी विनंती आहे की ते कुटुंब आत्ता प्रचंड दहशत खाली आहे. गुन्हेगार ज्याच्यावरती आरोप आहे तो अल्पवयीन असल्यामुळे तो लवकर सुटण्याची शक्यता खूप लोकांना वाटते, जे निर्भया प्रकरणामध्ये संपूर्ण भारताने त्याच्यामध्ये पाहिलेलं आहे आणि पूर्ण कुटुंबाला आणि आचलच्या जीवालाही धोका आहे. त्यामुळे <clears throat> सक्षमचं कुटुंब आणि आचल यांना न्याय देणं आणि यांना संरक्षण देणं ही पोलिसांची त्याच्यामध्ये जबाबदारी आहे. मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने असं जाहीर करते की सक्षमला न्याय मिळण्यासाठी आम्ही झगडत राहू, पण त्याच्याचबरोबर आचलच्या सगळ्या शिक्षणाची जबाबदारी ही वंचित बहुजन आघाडी उचलत आहे.
धनगर समाजाचे नेते दीपक बोऱ्हाडे यांची गाडी 2 दिवसांपूर्वी फोडण्यात आली होती. ही गाडी कृष्णा गायके नावाच्या तरुणानं फोडली असल्याची तक्रार बोऱ्हाडे यांनी जालना पोलीस ठाण्यात केली होती. त्यानंतर कृष्णा गायके यांना अटक करून त्यांची विचारपूस करण्यात आली. मात्र कृष्णा गायके या तरुणानं सर्व आरोप फेटाळून लावले. पोलिसांनी गायके यांची नोटिसावर सुटका केली. सुटका झाल्यानंतर कृष्णा गायके यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले की दीपक बोऱ्हाडे यांनी माझ्यावर गाडी फोडण्याचा आरोप केलाय तो चुकीचा आणि खोटा आहे, कारण त्यांनी प्रसिद्धी राहण्यासाठी आणि मीडियाच्या कॅमेऱ्यासमोर सदैव राहण्यासाठी हा स्टंट केला असून स्वतः त्यांच्या कार्यकर्त्याला सांगून त्यांची गाडी त्यांनी स्वतः फोडली आहे असा आरोप त्यांनी केलाय.
सर्वप्रथम आज श्रीमंत योगी यशवंतरावजी होळकर यांची जयंती, त्यांच्या जयंतीनिमित्त मी सर्वप्रथम त्यांना विनम्र अभिवादन करतो व जो काल झालेली घटना, ज्या दीपक बोराडेंनी माझ्यावरती जो आरोप केलेला आहे की मी त्यांची गाडी फोडली म्हणून, हे आरोप बिनबुडाचे आहे. तुम्ही सिद्ध करून दाखवा. माझी प्रशासनाला विनंती आहे, तुम्ही हे आरोप सिद्ध करून दाखवा, तेव्हा मला आरोपी ठरवा. बट ठीक आहे, आरोपी ठरवण्याचं कारण काय? तुम्ही समाजात दिशाभूल करताय 100%. जो 24 तारखेला धनगर समाजाचा ST आरक्षणाचा मोर्चा झाला व जे 17 तारखेला मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त जी उपोषणाची तयारी झालेली होती, त्या लढ्यामध्ये मी कायम सोबत होतो. पण तुम्ही जेव्हा धनगर समाजाचे पहिले तुम्ही ST आरक्षण हा मोर्चाचा जो संदर्भ होता, जे उद्देश होतं की धनगर समाजाला ST आरक्षण मिळाले पाहिजे, तुमची पहिली प्रामाणिक भूमिका होती. नंतर जेव्हा तुम्ही स्वतः मार्केटिंगमध्ये उतरले, जेव्हा तुम्हाला समाजाने वरती लो फोकस केला, त्यानंतर तुम्ही स्वतः डायरेक्ट तुमच्या नजरेतून म्हणा, तुमच्या शब्दातून म्हणा, लगेच लक्षात यायला लागलं की तुम्हाला कोणत्या तरी पक्षाचा वास येतोय. माझा आरोप 100% आहे की तुम्ही धनगर समाजाची दिशा भूल केलेली आहे. कशामुळे केली? मी त्याचे माझ्यापाशी पुरावे आहे. मी त्यांना माझा सल्ला आहे की त्यांनी मला जे माझ्याकडे जे पुरावे आहे, मी ते 100% तुम्ही जर मला सांगितलं की तुम्ही मला सांगा, मी ते पुरावे द्यायला तयार आहे. त्यानंतर आमचे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे जे वंशज आहे भूषणसिंह राजे होळकर, यांना तुम्ही डावललं, यांना तुम्ही खाली बसवलं. होळकरशाहीचा अपमान म्हणजे आमच्या धनगर समाजाचा अपमान आहे. त्यानंतर धनगर समाजासाठी अहोरात्र काम करणारे गोपीचंद पडळकर आहे, तुम्ही त्यांना डावललं. का डावललं तुम्ही? तुम्हाला तुमचे लेकरं बाळं, तुम्हाला परिवार हे तुम्हाला स्टेजवरती लागतो आणि तुम्हाला जे धनगर समाजासाठी काम करतायत तुम्हाला ते लागत नाही का? किंवा त्यांना तुम्हाला नेमके दाखवायचं काय?
तुम्हाला तुमच्या स्वतः हा 100% तुम्ही समाजाचे निष्ठ राहा. समाजाचे निष्ठ मनोजदादा जरांगे पाटील होते, तुम्ही त्यांच्या मागे समाज होता, पण तुम्ही निष्ठ तुमची दिसतच नाहीये ना. धनगर समाज परिपूर्ण तुमच्यापासून लांब गेलेला आहे हे तुम्हाला माहिती आहे, म्हणून तुम्ही हे स्टंट केला आहे. आणि हे स्टंट तुम्ही तुमच्याच माणसाला सांगून केलेलं आहे. याचं कारण सांगतो तुम्हाला. तुम्ही या अगोदर हे घटना घडायच्या अगोदर ती त्यांचा कधी पोलीस स्टेशनला अर्ज आहे की मला सुरक्षा भेटावी, माझ्यासोबत पोलीस प्रशासन राहावे, हे तुम्हाला सध्या भेटलेला की म्हणजे मला सांगायचं तात्पर्य की बाबा तुम्हाला सध्या फक्त नाही का तुमच्या समोर मीडिया नाही गेली पाहिजे, तुम्हाला सध्या फक्त मीडियासाठी तुम्हाला हिरो व्हायचंय, तुम्हाला समाजाशी काही देणं घेणं नाही राहिलेलं आहे. तुम्ही आतापर्यंत जेव्हा उपोषण संपल्यानंतर तुम्ही जेसीब्या लावल्या, फुलं उधळले, काय सिद्ध भेटलं तुम्हाला? तुम्ही मला सांगा, तुम्ही सिद्ध काय केलं धनगर समाजासाठी? धनगर समाजाच्या पदरात काय पडलं आतापर्यंत? 100% काय पडलं सांगा ना तुम्ही मला. माझा प्रश्न आहे, तुम्ही धनगर समाजाने त्यांच्या कष्टाचा पैसा होता त्यांनी जमा करून दिला, त्याचा हिशोब आहे का? माझा आरोप आहे, 100% आरोप आहे, मी तुम्हाला सांगतोय. आरोप म्हणजे माझे काही चुकीचे आरोप नाहीये, हे सर्वसामान्य धनगर समाज हे माझ्या भावनाशी खेळतोय. म्हणजे सर्वसामान्य धनगर समाजाला माहिती आहे की दीपक बोराडे यांनी धनगर समाजाची दिशा भूल केलेली आहे. सर्वांना माहित होतं 24 तारखेच्या मोर्चामधून सर्वांना अपेक्षा होती की मुंबईचा नारा निघलाच पाहिजे होता. तुम्ही का नारा दिला नाही? तुम्ही नारा द्यायला पाहिजे होता ना की चलो मुंबई म्हणून 24 तारखेच्या तुम्ही का नाही केलं? जेव्हा शिष्टमंडळ प्रशासनाने शिष्टमंडळ पाठवलं, तुम्ही प्रशासनाकडून का टाइम घेतला नाही किंवा तुम्ही का त्यांना त्या सांगितलं नाही की जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत तुम्ही का माघार घेतली? तुम्ही त्यांच्या प्रशासनाला तुम्ही अल्टिमेट द्यायला पाहिजे होतं, तुम्ही त्यांच्याकडून टाईम करायला घेतला पाहिजे होता, तुम्ही त्यांच्याकडून नाही घेतला. तुम्ही तुमच्या स्वतःच्या मनानेच की आता उपोषण सोडणार आहे म्हणून, म्हणजे याचा अर्थ सरळ सरळ तुमचं मॅनेजमेंट कार्यक्रम आहे ना, सिद्ध करता तुम्ही. आणि राहिला विषय की तुम्ही जे सांगताय की मी भाजप पक्षाचे किंवा माझे नेते त्यांचे असेल, हे ठीक आहे बा, मी पक्षाचं काम करतो, परंतु मी पक्षाच्या अगोदर मी धनगर समाजाचा एक भूमिपुत्र आहे, मी धनगर समाजाचा एक कार्यकर्ता आहे, मी चळवळीत काम करतो. याच्या अगोदर हे बघा, त्यांचे जेव्हा ते उपोषणाला बसले होते त्याच्या अगोदर सगळ्यात पहिले नाही का कलेक्टर ऑफिसला निवेदन माझं होतं, मी शासनाला अल्टिमेट दिलेला होता, मी उपोषणाला बसणार होतो, तुम्ही त्या अगोदर बसले, ठीक आहे, मला समाजाविषयी प्रेम आहे म्हणून तुम्ही बसले, मी तुमच्या सोबत राहिलो, कायम सोबत राहिलो. बाकी मी तुम्हाला सांगतो, जोपर्यंत 24 तारखेपर्यंत तुमची नीतिमत्ता चांगली होती तोपर्यंत आम्ही तुमच्यासोबत कायम होतो, दिवस रात्रही होतो. तुम्ही आजही बघा, माझे फोटो बघा, माझे सर्व प्रोफाईल बघा, सगळ्या गोष्टी करा. मी सांगतो तुम्हाला की यामध्ये कोणत्याही पक्षाचा काही संबंध नाहीये. माझ्यासोबत सर्व सकल धनगर समाज माझ्यासोबत आहे व तसेच 18 पगड जाती सर्व समाजाचे सर्व घटक माझ्यासोबत आहे. मी तुम्हाला सांगतो.
पुणे येथील मुंढव्यातील 40 एकर जमीन घोटाळ्या प्रकरणातील आरोपी शीतल तेजवानीला पुणे पोलिसांनी अटक केली. या प्रकरणात शीतल तेजवानी मुख्य आरोपी असून तिची चौकशी देखील करण्यात आली होती. पुणे पोलिसांनी बुधवारी दुपारी 3:30 वाजताच्या सुमारास शीतल तेजवानीला अटक केले. याआधी 2 ते 3 वेळा तिची कसून चौकशी करण्यात आली होती.
नवी मुंबईतील नेरूळ सेक्टर 22 येथील भूखंड क्रमांक 12C आणि D उद्यानासाठी राखीव असताना देखील या ठिकाणी महापालिकेतर्फे 89 लाखांचं पार्किंगचं काम हाती घेण्यात आलंय. या विरोधात सिटीजन फोरम आणि भाजपतर्फे टॉर्च दाखवा डोळे उघडा हे आंदोलन करण्यात आलंय. नागरिकांनी आक्रमक होत माझं उद्यान माझा अधिकार म्हणत या ठिकाणी स्वाक्षरी मोहीम देखील राबवली. पार्किंगचं काम बंद करून हा भूखंड उद्यानासाठीच राखीव ठेवला नाही तर आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आलाय.
नेरूळ सेक्टर 22 प्लॉट क्रमांक 12C आणि D हे उद्यानासाठी राखीव भूखंड असतानाही इथे अचानकपणे पार्किंगचं काम सुरू करण्यात आलं, जे की नवी मुंबई महानगरपालिकेच्या डीपीमध्ये सुद्धा हे पार्किंग गार्डनसाठीच राखीव असलेलं दिसतंय, तरी पार्किंगचं काम सुरू करण्यात आलं. हा काही माजी नगरसेवक आणि काही महानगरपालिका अधिकाऱ्यांच्या मनमानीचा आणि एक वेगळा आर्थिक प्रश्नाचा भाग असू शकतो, आम्हाला त्याच्यात जायचं नाहीये. पण जो राखीव ज्याच्यासाठी आहे, आम्हाला कमिशनर साहेबांनी असं आश्वासन दिलेलं आहे की जर हा उद्यानासाठी राखीव आहे तर आम्ही याला उद्यानच देऊ. त्यामुळे आमचा शब्द, आम्हाला दिलेला शब्द माननीय आयुक्त साहेब पाळतील अशी आम्ही आशा करतो. आणि आम्ही आज हे आंदोलन केलेलं आहे. टॉर्च दाखवा, डोळे उघडा, आमचं उद्यान आम्हाला द्या, आमचं उद्यान आमचा अधिकार आहे आणि आम्ही सही करून हे उद्यान वाचवणार आहोत. धन्यवाद.
नाशिकमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी महापालिकेच्या वतीनं तपोवनातील काही झाडं तोडण्यात येणार आहेत. मात्र या वृक्षतोडीला विविध संघटना आणि पर्यावरण प्रेमींकडून विरोध होत आहे. दरम्यान हा मुद्दा राज्यभर गाजत असताना आता यात ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी उडी घेतली आहे. सयाजी शिंदे यांनी लक्षात घ्यावं की ही वृक्षतोड होत नसून वृक्षांची पुनश्च लागवड होते, त्यात अधिकचे वृक्ष लागवड होते. सयाजी शिंदे दिसतंय तसं नसतं, आम्ही साधू संतांचा अपमान सहन करणार नाही, समाजाला आक्रमक करण्याचा प्रयत्न करू नये असं ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते म्हणाले.
नाशिकमध्ये कुंभमेळा होऊ घातला आहे, मात्र काही प्रमाणात झाडं तोडण्यात आली. सयाजी शिंदेनी कडाडून विरोध केला.
मला सयाजी शिंदेंना स्पष्टपणे सांगायचं आहे, सयाजी अगोदर पार्श्वभूमी तर लक्षात घे यार. तुला हे माहीत असलं पाहिजे सयाजी की वृक्ष तोड होत नाही आहे, वृक्षाचं जे आहे रिप्लांटेशन होतं आहे, त्यासोबत अधिकचे वृक्ष लावले जातील. आणि मग वृक्ष तोड का म्हणत आहे सयाजी? सयाजी दिसतंय तसंच असतंय, दिसतंय तसं नसतंय, हा कायदा नाही आहे, दिसतंय तसंच असतंय हा कायदा आहे. आणि त्याच्यामुळे खोटं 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 पॉलिटिकली ते पिठलं घातल्यासारखं हे सयाजीनं घाटणं बंद करावं. सयाजी शिंदे ह्याच्यामुळे स्क्रीन चालत नसतात.
तुमच्या कलाकृतीतून, तुमच्यातल्या कंटेंटमधून स्क्रीन चालत असतात, हे लक्षात ठेवलं पाहिजे. मला सयाजी शिंदेंना वॉर्निंग द्यायची आहे, तुम्ही कुंभ झाला काय किंवा साधू आले काय नाही आले काय हे तुम्ही बोलू शकत नाहीत. साधू संतांचा अपमान आम्ही सहन करणार नाही आणि ह्याच्यामध्ये वृक्षतोडच नाही तर तुम्ही वृक्षतोड म्हणून समाजाला म्हणजे आक्रमक करण्याच्या भानगडीत तुम्ही पडू नका, कारण कुंभ हे एक धार्मिक अधिष्ठान आहे आणि ते भारतीय संविधानाने दिलेला अधिकार आहे. संतांचा मग ते कोणत्याही धर्माचे संत असोत, साधू असोत, त्यांचा अपमान सहन केला जाणार नाही. तसं संविधानामध्ये तुम्हाला मुभा नाही आहे. तुम्ही पॉलिटिकली जर एखाद्याचे होऊन, पॉलिटिकली एखाद्याचे होऊन, पॉलिटिकली एखाद्याचे होऊन सयाजी जर हे बोलत असतील तर मला असं वाटतंय सयाजीच्या आयुष्यामध्ये म्हणजे कलाकार म्हणून काही शिल्लक राहिलं नाही का, असा माझा प्रश्न आहे सयाजीला. आणि त्यापुढं जाऊन सयाजी जे भारतीय संविधानाने दिलेला अधिकार आहे आणि कायद्यामध्ये रिप्लांटेशन आहे, कायद्यामध्ये अधिकचे झाडं लावण्याचा निकाल आहे माननीय उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचा, हे जर फॉलो होत असेल तर आपण माननीय मंत्री गिरीश महाजन साहेबांना टार्गेट करू शकत नाही. तुम्ही आपल्या मर्यादेमध्ये, मला असं म्हणायचं की प्रत्येक हर किसी ने अपने जबान को लगाम देना चाहिए. सयाजी ये बात ध्यान रखना भाई, फिर मत कहना कि कानून की कलम में बहुत ताकत होती है. त्याच्यामुळे माननीय गिरीश महाजन साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे, वृक्षतोड नाही आहे, रिप्लांटेशन आहे, त्याच्यासोबत अधिकचं प्लांटेशन असणार आहे. साधू संतांचा अपमान करण्याच्या तुम्ही भानगडीत पडू नका. सयाजी हम जो है कुठे असते ते काय म्हणतात, हजवाले नहीं है, हम हज नहीं जाते हैं, हम हज नहीं जाते हैं, हम चद्दर डालने नहीं जाते हैं. भारत का अधिकतर समाज हा जो आहे कुंभला मानणार आहे, संत समुदायाला मानणार आहे आणि कुणाचा तरी होऊन हम चद्दर की बात नहीं करते हैं, हम साधुओं की बात करते हैं, हम भारत के संविधान की बात करते हैं. और जहाँ भारत के संविधान की बात होती है, मुझे ऐसा लगता है की ते काय पाणी कम चाय आहे, पाणी कम चाय आहे, ते सयाजी शिंदेचं बोलणं पाणी कम चाय आहे. मी खबरदार इशारा देत आहे, यापुढं साधू संतांचा अपमान करायचा नाही, खोटं नरेटिव्ह तयार करायचं नाही, वृक्षतोड नाही. आणि मान्य गिरीश महाजन साहेबांच्या बाबतीमध्ये, कारण सयाजी आपलं काय कर्तृत्व आहे मला माहीत नाही, परंतु गिरीश महाजन एक अशी व्यक्ती आहेत की त्यांच्यामुळे खाजगी वैद्यकीय महाविद्यालय नाही तर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय प्रत्येक जिल्ह्यामध्ये झालेत. लाखो करोडो जे जे सामान्य गरीब असतात त्यांना की नाही औषध उपचाराची व्यवस्था झालेली आहे, असे ते मंत्री आहेत. इतिहासात लिहिलं जाईल काँग्रेसांच्या काळामध्ये सयाजी खाजगी वैद्यकीय महाविद्यालय आणि अभियांत्रिकी महाविद्यालय झालेले आहेत. गिरीश महाजनच्या काळामध्ये सगळीकडं सगळ्या जिल्ह्यांमध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय झालेत. अशा कर्तबगार माणसाच्या विरुद्ध ऐकून घेतलं जाणार नाही, जशास तसं उत्तर दिलं जाईल. कायदेशीर मुचक्या बांधण्यासाठी आम्ही तयारीला लागू, कोर्टात जाऊ आणि तुम्ही साधू संतांच्या विरुद्ध आता बोलून दाखवा. तुम्हाला वॉर्निंग है, हम भी देखेंगे तुम में कितना है दम और हम भी बताएंगे हम में कितना है दम. संविधान की ताकत से हम बताएंगे, साधु संतों की ताकत से हम बताएंगे हम में कितना है दम.
घाटंजी तालुक्यातील पांढुर्णा खुर्द इथं पहाटे गोठ्यातील बकरी ओरडत असल्यानं एक युवक घराबाहेर आला. त्यानं बकरीचं पिल्लू बांधल्यानंतर त्याची नजर घरासमोर सिमेंट रस्त्यावर पडली. तेथे शेजारील व्यक्ती रक्ताच्या थारोळ्यात पडून होता. हे दृश्य पाहून गावच्या पोलीस पाटलांना यावेळी माहिती देण्यात आली. अखेर मृताच्या बहिणीला आणि जावयाला घटनेबाबत सांगण्यात आलं. तोपर्यंत घाटंजी पोलीस घटनास्थळी पोहोचले. अनैतिक संबंधातून महिलेच्या पतीनं युवकाची हत्या केल्याचं काही तासातच उघड झालं.
ग्राम पांढुर्णा खुर्द या ठिकाणी संदीप सहदेव मळावी हे पहाटे 3:45 वाजता सुमारास त्यांची बकरी ओरडत असल्याने झोपेतून उठले आणि त्यांना दिसले की मृतक विशाल जगन रंधई वय 37 वर्ष हा रक्तबंबाळ अवस्थेत त्याच्या घरासमोर पडलेला आहे. त्यांनी जाऊन पाहिले असता त्यांच्या लक्षात आले की तो मृत अवस्थेत आहे, म्हणून त्यांनी ती बातमी पोलीस पाटलांना दिली आणि पोलीस पाटलांनी रामदास नारनवरे नावाच्या मृतकाच्या जावयाला दिली. रामदास नारनवरे सुद्धा त्याच गावात राहतात. त्यांनी येऊन त्या प्रेताची पाहणी केली. त्यानंतर पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलीस पथके त्या ठिकाणी पोहोचली. पोलिसांनी चौकशी केली. चौकशीत हे निष्पन्न झाले की मृतक हा रात्री 9 वाजता झोपला होता आणि पहाटे 4 वाजता सुमारास त्याचे प्रेत आढळून आले होते. म्हणजे या 7 तासात त्याचा मृत्यू झालेला होता आणि या 7 तासात नेमका हा मृत्यू किंवा हा खून कोणी घडवून आणला याचा शोध घेणे होते. म्हणून मृतकचा मोबाईल जो आहे तो शोधण्यात आला आणि मृतकचा मोबाईल हातात घेऊन त्यामधील कॉल लॉग्स पाहण्यात आले तर त्यांनी शेवटचा कॉल जो आहे रात्री 8:14 एका स्त्रीला केलेला होता आणि 51 मिनिटे तो त्या स्त्रीसोबत बोललेला होता. मग जे आहे तिथे संशयाची सुई फिरली. पुन्हा चौकशी केली असता लक्षात आले आणि माहिती मिळाली की त्या स्त्रीसोबत त्याचे विवाहबाह्य प्रेमसंबंध आहेत आणि म्हणून मग तिच्या नवऱ्याचा शोध घेतला असता तो गावात तून पसार झाल्याचे कळाले आणि त्याचा पोलीस पथके लावून शोध घेऊन त्याला ताब्यात घेण्यात आले आणि त्याला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्हा कबूल केला आणि त्याने गुन्ह्यात वापरलेले हत्यार, लाकडी टेम्पे वगैरे जप्त करण्यात आलेले आहे. संपूर्ण कारवाई संपलेली आहे.
भिवंडी तालुक्यातील काल्हेर इथं जय मातादी कंपाऊंडमधील असलेल्या खबावत ब्रश कंपनीला रात्रीच्या सुमारास भीषण आग लागली होती. या आगीमध्ये 5 गोदामं जळून खाक झालेत. या गोदामामध्ये मोठ्या प्रमाणात कलर कामाचे ब्रश ठेवण्यात आले होते. घटनास्थळी अग्निशमनच्या 3 गाड्या दाखल झाल्या असून आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलंय. त्यात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी आगीचं कारण देखील अद्याप अस्पष्ट आहे.
11 वाजून 18 मिनिटांनी पोलीस कंट्रोलमधनं कॉल आला. आम्ही तात्काळ गाडी काढली आणि घटनास्थळी येऊन पाहणी केली तर G+1 असे एक बिल्डिंग आहे आणि इथं पेंटचे ब्रश बनतात, टोटल पेंटचे ब्रश बनतात, त्याला आग लागली होती. 7000 स्क्वेअर फूटचा एरिया पुरा संपूर्ण आग भिवंडी फायर ब्रिगेड आणि ठाणा फायर ब्रिगेड या दोन गाड्या आगीवर नियंत्रण, आता कुलिंगचं काम बाकी आहे.
कोणती जीवितहानी?
जीवित आणि मृत्यूहानी काय झालेली नाही.
दत्त जयंतीनिमित्त शिर्डीच्या साई मंदिरात आज भक्तांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. श्री दत्त जयंतीनिमित्त श्री साईबाबा मंदिर, दत्त मंदिर आणि मंदिर परिसरात देणगीदार साई भक्त श्रीमती रजनी डांग यांच्या देणगीतून फुलांची आकर्षक सजावट करण्यात आले. चोपडा तालुक्यात लाल कांदा आणि रांगडा कांद्याची लागवड मोठ्या प्रमाणात होते. लागवडीपासून ते काढणीपर्यंत प्रचंड मेहनत करूनही शेतकऱ्यांच्या हातात उत्पन्न नाही. कांदा काढून इंदूर बाजारात विक्रीला नेण्यासाठी मोठा खर्च होत असतानाच बाजारात दर न मिळाल्यानं शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. तालुक्यात लाल कांद्याची काढणी सुरू झाली, मात्र मजुरी, वाहतूक, औषधं, बियाणं यांचा वाढलेला खर्च आणि त्यातच अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांचं संपूर्ण गणित कोलमडलंय. सध्या बाजारातील भाव इतके कमी आहेत की लागलेला किमान खर्च देखील वसूल होत नाही. त्यामुळे कांद्यापासून नफा तर दूरच, पण हातातील गुंतवणूकही परत मिळेल की नाही याबाबत शेतकरी संभ्रमात आहे.
आता कांदा काढणे सुरू आहे. काय परिस्थिती आहे कांद्याची?
परिस्थिती तर अशी आहे तर एकदमच कंडिशनमध्ये परिस्थिती आहे आणि परिस्थिती अशी भाव तर भाव नाही तर कांद्याला काही असं नाही आहे की बा काय मिळेल असं. घरून पैसे टाकावं लागतील ना, मजुरी निघणार नाही आणि काही निघणार नाही त्याच्यामध्ये.
किती किती आहे पूर्ण कांदा?
पूर्ण कांदा बरा हा आहे तर 2 एकर कांदा आहे.
आणि किती खर्च लागला आतापर्यंत?
याला आजपर्यंत 1,05,000 रुपये खर्च लागलेला आहे.
खर्च लागला. आता काढणी चालू आहे.
काढण्याला तर आता अलग मजुरी लागेल, खांड्याला अलग मजुरी लागेल, भरायला अलग मजुरी लागेल.
आणि मग विक्री कुठं
मग विक्री करायला जावं लागेल, तिथं भाव मिळतो का नाही मिळतो.
कुठं विक्री करता?
आम्ही इंदूरला करता.
इंदोरला घेऊन जा.
हां, इंदूरला घेऊन जाता.
गाडी करून घेऊन जास्त आहे.
गाडी भाडं जास्त आहे अजून.
यावर्षी आपल्याकडे कांदाची लागवड जास्त असते, परंतु
या पाणीमुळे सड जास्त झाले त्याच्यावाली,
अवकाळी पाऊस त्यामुळे जो लागलेला खर्च तो निघेल का?
अवकाळ्या पाऊसमुळे. तो बी निघणार नाही, तो बी निघणार नाही,
तो बी नाही निघणार. म्हणजे यावर्षी जो शेतकरी जो कर्जबाजारी लॉसमध्ये आहे.
तो लॉसमध्येच आहे आता. हां, लॉसमध्येच आहे आता.
अच्छा. काय नाव आहे बाबा?
वसंत दामो बडगुजर.
धुळे तालुक्यातील सोनगीर परिसरात कांद्याला कवडीमोल भाव मिळत असल्यानं शेतकरी शशिकांत बडगुजर यांनी हताश होऊन आपल्या 2 एकर क्षेत्रातील उभ्या कांद्यावर रोटावेटर फिरवून ते पीक नष्ट केलंय. मोठ्या कष्टानं आणि जीवापाड मेहनतीनं वाढवलेलं पीक बाजारात नेल्यावर उत्पादन खर्चापेक्षाही अत्यंत कमी भाव मिळत असल्याचं पाहून हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेल्यानं आणि होणारा आर्थिक तोटा टाळण्यासाठी त्यांनी हा टोकाचा निर्णय घेतलाय. उभ्या पिकात रोटावेटर फिरवताना त्यांनी केवळ पिकाचा चिखल केला नाही तर व्यवस्थेविरोधात प्रचंड चीडही व्यक्त केले. बडगुजर यांनी राज्य सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांवर कडाडून टीका करत आपला संताप व्यक्त केलाय. शासनानं वेळीच दखल न घेतल्यास इतर शेतकऱ्यांवरही अशीच वेळ येईल अशी भीती आता व्यक्त होते.
आमचे धुळे जिल्ह्याचे ग्रामीण व आमदार व शहर आमदार व त्यांनी कुठल्याही शेतकरीकडे लक्ष न देऊ राहिले. शेतकरीला काहीतरी लक्ष द्यायला पाहिजे. शेतकरी काही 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 घेत नाही. शेतकरी उभे कांद्याला लोटा मारत आहे. शेतकरीची काही लक्ष हे घेत नाही, दखल कुठलीही घेत नाही शेतकऱ्यांची. शेतकऱ्यांची अशी वेळ आली, शेतकरी का आत्महत्या करायची वेळ आलेली आहे. आमदार साहेबांना एकच कळकळीची नम्र विनंती आहे, त्यांनी काहीतरी शेतकऱ्यांचा मार्ग काढावे.
कांदा उत्पन्न शेतकऱ्यांची खूप अवकळा चालू आहे. हे असं रोटा मारतायत. काही आम्ही भाव देत नाही, काहीच नाही, निर्यात बी चालू करत नाही. सरकार साहेबांची एकच विनंती आहे, थोडं भाव द्या, थोडं हे करा. तुम्हाला भाव नाही तर काय शेतकरी आत्महत्या करून टाकी नाही. खताला भाव तुम्ही 700ची थैली 1400ला करून दिलेली आहे. हजारचं 2000 थैली आहे. रोपाला जाऊस भाऊ, मजूरचा जुन्याभरचा भाऊ, शेतकरी काय करणार आहे? हीच देता तुम्ही रात्री पाणी भरता, आम्ही 12 वाजता, सकाळी 7 वाजता, नोकरीवाल्यांना 10 वाजता ऑफिस खोलता, सर्वांना 10-10 वाजता. आम्ही शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे? रात्री आईच सोडता आम्हाला. तुम्ही त्यांची लाईट देत नाही, काय देत नाही. जंगलात बेमट्या सुटलेला आहे तरी आम्हाला रात्री बंद, तरी आम्हाला कांद्याला भाव नाही. शेती करून फायदा काय? हत्या करायची पाळी आली आमची.
नांदेड इथं जागतिक दिव्यांग दिनी आज बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष समिती तथा सकल दिव्यांग संघटनेच्या वतीनं दिव्यांगांचा महाएल्गार पाहायला मिळाला. शासन, प्रशासन आणि लोकप्रतिनिधी याच्या उदासीन धोरणाविरोधात आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. खासदार, आमदार या लोकप्रतिनिधींनी आपला दिव्यांगांवरील निधी खर्च करावा, दिव्यांगांना मासिक 6000 रुपये देण्यात यावेत यासह विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आलाय. यावेळी शेकडो दिव्यांग या मोर्चात सहभागी झाले होते.
नमस्ते सर, हमारी मांगनी है 6000 रुपये महीना और आमदार खासदार की जो निधि है वो निधि दे रहे नहीं और घरकुल के बारे में घरकुल के दे रहे नहीं और जो गाड़े है अपंग लोगों को गाड़ी की जगह नहीं दे रहे। हम लोग बम्बई तक जाके 6000 रुपये महीना करो बोले तो हमारे को क्या करे वो लोगों ने 2500 रुपये महीना करे। 2500 से क्या होने वाला है? आज अपंग बच्चे वाले हो गए, किराए से है, लोग घरा नहीं है, वो घरा भी नहीं दे रहे, एक तो परेशान कर रहे, ऐसा रोड पे आ जाना पड़ रहा। हम लोग रोड पे कहीं को आज हमारे काम होंगे तो आज ये जो अपंग लोग है कारोबार से बेरोजगार है लोग, कोई लोग मांग रहे, कोई लोग ये कर रहे, तो ये लोगों के लिए कारोबार के लिए दुकान, जगह, घरकुल, जो कैंटरिंग में जगह, तो ये लोग ये तो अपना अपना कारोबार कर सकते हैं। ये लोग करने कहीं को आएंगे। आज ये लोग रोड पर आ गए तो इसका मुद्दा आप करना चाहिए। हमारी मांग ये थे, पहली मांग है घरकुल देना, ये लोग किराए से है। दूसरी मांग है 5 टक्के निधि का, तीसरी मांग है आमदार खासदार की निधि है, चौथी मांग है राशन कार्ड है, पांचवी मांग है जो गाड़े जो फुटपाथ पे जो कारोबार करते वो लोगों को कारोबार के लिए जगह होना।
कहाँ से कहाँ तक मोर्चा निकालने वाला है?
हाँ,
मोर्चा कहाँ से कहाँ तक निकालने वाला है?
अभी यहाँ से लेकर जिला परिषद में एक पहला लगा है, इसके बाद निकलेंगे नगर पालिका, उसके बाद निकलेंगे कलेक्टर ऑफिस, चौथी मांगने लिखनी तहसीलदार तहसीलदार तहसीलदार।
इससे पहले आमदार खासदार घरों इनके घरों पे दिव्यांगों ने अपना मोर्चा निकाला था।
तो हमने बोंडार करके सबके घर को गए, कल्याणकर सबके घर को गए और अपने हेमंत पाटिल साहब के घर को गए और बोचाड़े साहब के घर को गए। तो बेचार शाळे में साहब ने क्या बोले थे, 30 लाख रुपए मजदूरी करा मैंने अपन के लिए, वो 30 लाख कहाँ गए? ये लोग सब आए थे 30 लाख के लिए, कहाँ गए? ये लोग मेहनत कर रहे, कल को ये लोग राहुल सर को बोले राहुल सर क्या हुआ, तो राहुल सर को ये लोग ये करेंगे तो राहुल सर ये करेंगे, राहुल सर को लेके आना पड़ रहा है यहाँ पे, सब लोग लेके आ रहे राहुल सर को। राहुल सर हमारे लिए है और हम राहुल सर के लिए, ये हमारे काम होंगे तो हम ये रोड पे नहीं आएंगे और इनको तंग नहीं करेंगे।
आज 3 दिसंबर दिव्यांग दिन है, इसके बारे में क्या कहना चाहिए?
तो हम इसके बारे में 3 दिसंबर हमारा जो अपंग दिन है, ये हमारा दिन है बोल के आज हमने पूरा मुद्दत करे, ये हम आज रोड पे उतरे, ये हमारे पूरे काम होना, नहीं तो हम क्या करना है तो हम आगे और करेंगे।